एकतीस डिसेंबर व सिन्नरचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष किरण डगळे यांचा वाढदिवस असा दुग्ध शर्कराचा योग रोटरी क्लब ऑफ गोंदेश्वर व मित्रपरिवाराने विविध उपक्रम राबवून साजरा केला. यावेळी वृक्षारोपण व ऐश्वर्य गार्डनला आकर्षक रंगरंगोटी करून त्यांच्या एकोणचाळीसाव्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. एकतीस डिसेंबर म्हणजे इंग्रजी वर्षाचा शेवटचा दिवस. या दिवशी फक्त पार्टी अशी काहींची धारणा असते. मात्र या दिवशी सिन्नरचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष किरण डगळे यांचा वाढदिवस. हा दिवस समाजोपयोगी उपक्रम राबवावा या उद्देशाने त्यांच्या मित्रपरिवाराने व रोटरी क्लब गोंदेश्वरच्या सदस्यांनी वृक्षारोपण व ऐश्वर्य गार्डनच्या भिंतींना रंगरंगोटी करून त्यांचा एकोणचाळीसावा वाढदिवस सार्थकी लावला. यावेळी गार्डनमध्ये केक कापून त्यांना एकोणचाळीस टाळ्यांच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी कॉलेज रन ग्रुपचे निलेश गावंड, नितीन जाधव, संजय अनेराव, डॉक्टर दिघे, संदीप पोटे, डॉक्टर वामने यांसह गोंदेश्वर रोटरी क्लबचे पंकज मोरे, शैलेश नाईक, निलेश काकड, संदीप नेहे, सुभाष परदेशी, सोमनाथ वाघ, बापू गावंड आदी उपस्थित होते.
बारा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस.
सर्वांचे लाडके मित्र आणि सिन्नर शहराचे नगराध्यक्ष श्री किरणजी डगळे साहेब यांचा आज एकोणचाळीसावा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त सर्व रोटरी क्लबचे पदाधिकारी आज ऐश्वर्य गार्डनमध्ये एकत्र जमून त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. वाढदिवसाचं औचित्य असं आहे की गार्डनची झालेली दुर्दशा ह्या निमित्ताने, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गार्डनचं सुशोभीकरण आणि नूतनीकरण करण्याचा जो मानस होता नगराध्यक्षांचा आणि रोटरी क्लबचा, तो आज प्रत्यक्षात आपल्या सर्वांना दिसतो आहे. गार्डनचे रंगरंगोटीचे काम चालू आहे आणि उरले उर्वरित काम त्या आठ आठ दिवसामध्ये पूर्णत्वाला जाईल. हे एक औचित्य साधून नगराध्यक्षांचा वाढदिवस आज आम्ही ऐश्वर्य गार्डनमध्येच साजरा करत आहोत. धन्यवाद.
एक अतिशय उद्योजक माणूस, इंजिनियर माणूस, ध्यानीमनी नसतानाही त्यांचे राजयोग चालून आले. सिन्नर शहराचा नगराध्यक्षपद रिझर्व झाले आणि किरण डगळे यांच्या रूपाने आपल्याला आज या सिन्नर शहराचं नगराध्यक्षपद मिळालेलं आहे. अभिमानाची बाब अशी, ते शहराचे प्रथम नागरिक आहेच, पण ज्यावेळेस आम्ही त्यांना रोटरी क्लब ऑफ गोंदेश्वरमध्ये साहेब तुम्हाला आमचं सभासद स्वीकारायचं आहे, साहेबांनी कोणत्याही प्रकारचा आढावाडा न घेता तात्काळ त्याला होकार दिला. ही आपल्या क्लबच्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट आहे.
साहेबांचा स्वभाव एकदम हसतमुखत. मी त्यांची कार्यशैली अतिशय जवळून बघतोय. आज ते नगरपालिकेत काम करतात, प्रचंड मित्रपरिवार त्यांना या राजकारणाच्या माध्यमातून जोडला गेला, पण कोणावरही चिड चिडचिड करतात ते, एवढ्यात चिडचिड व्हायला लागली स्वभाव, कारण ते पदच असं आहे का पूर्ण शहराचा कारभार त्यांना बघायचा आहे. पण अतिशय मोकळे ढाकळेपणाने, साधेपणाने, कुठल्याही प्रकारे पदाचा बडेजाव त्यांच्याकडे नाही आहे. एकदम आम आदमीप्रमाणे ते आज नगराध्यक्षपद आपल्या शहरात भूषवतात. आपल्या क्लबच्या दृष्टीने ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. मी रोटरी क्लब ऑफ गोंदेश्वरच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीने डगळे साहेबांना दीर्घ आयुष्य व आरोग्यदायी आयुष्य चिंतितो आणि माझ्या शुभेच्छा त्यांना आहेच आहे. भविष्यात बी साहेब, जोपर्यंत तुम्ही या पदावर आहे, रोटरी क्लब ऑफ गोंदेश्वरच्या माध्यमातून जे काही आपल्याला करता येणं शक्य आहे शहरासाठी, समाजासाठी, लोकांसाठी, तुम्ही काही पण सुचवा, आम्ही त्याच्या त्यासाठी आम्ही सदैव तत्पर.